यक्षाला दिलेल्या उत्तरामध्ये अकिम आश्चर्य मतपरम असं यक्षाने विचारलं. त्यावेळेला धर्मराजाने सांगितलं, अहन्य आणि भूतानी गच्छन्त्य यमालयम शेष स्थिरत्वे मिच्छन्ति किम आश्चर्य मतपरम. पोचून देणारे माणसंच असतात. पोच पोच ज्याला पोच करायचा आहे तोही माणूसच असतो. पण पोस्ट करणाऱ्याला माहीत असते आपण इथंच येणार आहोत, तरी सुद्धा पोस्ट करणारी माणसं सावध होत नाही. त्याच्यापेक्षा दुसरं काय आश्चर्य आहे? का असं घडते काही कळत नाही, पण घडते महाराज, घडते. आश्चर्य वाटते खरं म्हणजे. ऐंशी वर्षाची माणसं सुद्धा पद नाही भेटलं तर नाराज होता तो. हा, खरंच होता तो नाराज होता का तुम्ही? तुम्हाला दिलंय कोणी हे पद? नाराज तर समाजाने झालं पाहिजे ना, तुम्ही नाराज होताय. ऐंशी वर्षाचं हे दुपट बांधण्यात मोकळ्यासारखं टाकलं असतं. अरे किती दिलं राजा देवाने तुम्हाला, किती दिलंय. खरं सांगतो, कोण जगन्नाथ पाटील, कोण जगन्नाथ पाटील सांगा बरं? इकडे नसते तर कोण जगन्नाथ पाटील? रेल्वे स्टेशनवर भेटले असते तर परिचय विचारला असता, एखाद्या वेळेला सीट जोडायला असतं तर कुठले आहात तुम्ही? कोण जगन्नाथ पाटील? जगन्नाथ पाटलाला महाराष्ट्राच्या समोर उभं केलं हे फक्त धर्माने केलं, लक्षात ठेवा. त्या धर्माशी बेईमानकी करायची. तुम्हाला उभं केलंय समाजापुढे, हे लोकांनी केलं, लक्षात ठेवा. त्या लोकांशी बेईमानकी करायची. कोण संजय महाराज? सातवी नापास संजय महाराज पाच पण सातवी नापास. आमचे आमचे बंधू, मोठे बंधू गेले, म्हटले याला वरपास तरी करा ना. अरे मग वरपास करायला मार्क तर पाहिजेत म्हणे. आम्हाला समाजाच्या समोर जे उभं केलं महाराज ते आमच्या धर्माने केलं. मला असं वाटतं की धर्माशी नाही बेमानकी झाली पाहिजे. मरायचा एक दिवस, कधी मरायचं काही माहित नाही. जडी बुड बुडे देखता देखता, जडी बुड बुडे देखता देखता, आ चरण लागता दिसे नाती, चरण लागता दिसे नाती, कैसा संसार पाहता पाहता कैसा संसार.